आहे तर मला द्राक्षे दे गे.
तर रामकृष्ण हरी. बघा, आम्ही द्राक्षाच्या बागेत आलो.
आम्हाला द्राक्ष दे ना.
हे का आमची चिव पण ना, चिव काय म्हणती, द्राक्ष खायची ती.
दे ना.
अजून खायसारखी नाही चिव आली.
आले ना ते.
बघा.
बघ.
आता कसं काय द्राक्षाला फळ आले यंदा.
आम्हाला पाहिजे.
काय बाग वाकली यंदा द्राक्षाने. बघा कसं काय मनुकं झालेलं आहे द्राक्षाचं.
मला पाहिजे.
गेल्या वर्षी पावसामुळे गेली होती आणि यंदा धरली. तर बघा यंदा कशी काय द्राक्ष. चिव, आतूची द्राक्ष कशी काय आली ती?
हा.
कशी काय आली ती? आमची चिव सांगते द्राक्ष खायला. आपण कधी येणार आहे द्राक्ष खायला चिवची आतूच्या?
मला ते पाहिजे.
आता नाही खायला बाबा, आता औषध मारले ह्याच्यात, आंबट लागते, त्याने खोकला येत.
थांब ना, मला खाऊन तर बघायचंय कसं मला खाऊन बघू दे कशी लागते.
नको नको बाय, लय आंबट आहे, असं खराब लागते. हो का, चिव काय म्हणते आमची, हो का आंबट द्राक्ष खायची ती. हाय का? तर बघा, मी काल आले होते, चालली आज महागारी. हो बाबा, म्हणलं देवावरून आल्यावर आलेच नव्हते, तर म्हणलं चला लेकराची गाठ घेऊन येऊ. चिव बी म्हणली मला आत्तूकडे जायचं. कुठं जायचं होतं चिव तुला?
आतुकडे.
होय, आता तो आतूपाशी राहते का?
हा.
काय करते द्राक्ष खायला? का चिव आमची म्हणती मी आतापासूनच आतूपाशी राहते द्राक्ष खायला. राहते होय. माझं सोनं, आपण परत येऊ द्राक्ष खायला आतूच्यात. तर चला, आम्ही तुरीच्या शेंगा तोडायला चाललोय. इकडून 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 वरून हे चिखल आहे.
त्यांना पाणीच नाही आहे ना, चिखल होतं. छान आहे द्राक्षे.
माझी कटकटच लावतो म्हणे, कोणत्याही वस्तू घेऊन देते. बरं म्हटलं, जाऊ दे म्हणून. मग काका म्हटले की कशाला घेऊन या काका म्हणले.
तर एका केळीला केळी पण लागली आहे छोटी छोटी. आता परवा उतरवली होती, अजून केळीचं एक एक फण राहिलं ते उतरायचं. काही ज्वारी. ए, कुठं जायचंय का तुरी शेंगा तोडायला? होय का, हिथं जायचंय का तुरी शेंगा हिथं? आणि हिथं बी हिरवीगार होती की ह्याला असते.
छान आहे द्राक्षे.
ह्या का चौकशी खाते द्राक्ष. तर चला बाय. कसा वाटला व्हिडिओ? तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तर ह्या बघा, बाय.